अमृताची फळे अमृताची वेली, तैसी पुढे चाली बीजाचीही. अमृताच्या वेलीला अमृताचीच फळं लागावीत आणि त्या फळांमधून निघणारं बीज अमृताचा वारसा चालवणारीच निघावीत. तसं ऐसियांचा संग देई नारायण, ओलावा वचन जयांचिय. तसं संतांच्या संगतीचं आहे. ज्याला स्वतःचं खरंखुरं कल्याण करायचं असेल त्यांना आपली संगत मोठ्या विवेकानं निवडली पाहिजे. कठोर, निर्दय, संवेदनाहीन आणि स्वार्थी व्यक्तीच्या संगतीपासून दूर राहणं हेच आपल्या हिताचं असतं. ज्यांच्या बोलण्यामध्ये ओलावा आहे, म्हणजेच करुणा आहे, अशा लोकांचीच संगत आपल्याला लाभावी अशी तुकारामांची उत्कृष्ट इच्छा आहे. उत्तम सेवन शीतळ कंठासी, पुष्टिकांती दिसेवरी. उत्तम पदार्थाचं सेवन केलं असता ते आपल्या कंठालाही शीतलता देतात आणि त्याच्या सेवनामुळं शरीर पुष्ट होऊन त्यांच्यावर उत्तम कांतीही येते. तुका मने होई जेत संगे, वास लागे अंगे चंदनाचा. सज्जनांची संगत ही अशा उत्तम पक्वान्नासारखी असते. ते सुखाचा गोडवाही देते आणि आपलं जीवन समृद्धही करते.